नमस्कार, Avani Foodsमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आज आपण साबुदाण्याची अगदी मऊसूत आणि तितकीच मोकळी सुळसुळीत अशी खिचडी कशी करायची हे पाहणार आहोत. या खिचडीचं वैशिष्ट्य म्हणजे ही खिचडी फक्त गरम असतानाच नाही तर तुम्ही थंड झाल्यानंतर सुद्धा खाल्ली ती तितकीच छान लागते. त्यामुळं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे या खिचडीमध्ये साबुदाणे भिजवण्याची योग्य पद्धती आणि पाण्याचं प्रमाण. कारण जर पाण्याचं प्रमाण व्यवस्थित असेल आणि भिजवण्याची पद्धत योग्य असेल तरच आपली खिचडी मऊसूत मोकळी अशी होते. नाहीतर मग काय होतं, पाणी जास्त झालं तर खिचडीचे गोळे तयार होतात आणि पाणी कमी पडलं तर साबुदाणा छान फुलत नाही आणि खिचडी आपली कडक होते. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात आधी आपण साबुदाणे भिजवून घेऊयात. तर साबुदाण्याची खिचडी जर तुम्हाला सकाळी खायची असेल तर तुम्ही आदल्या दिवशी संध्याकाळी म्हणजे झोपण्यापूर्वी तुम्ही हे साबुदाणे भिजवू शकतात, जेणेकरून ते 7 ते 8 तासापेक्षा जास्त छान भिजले जातील. तर आता इथं आपण 1 कप साबुदाणा धुवून घ्यायचा आहे. आधी 2 ते 3 पाण्याने स्वच्छ व्यवस्थित चोळून साबुदाणे धुवून घ्यायचेत, जेणेकरून त्याच्यावरचा कचरा त्याचबरोबर जो स्टार्च असतो तो निघून जाईल. आता असा स्वच्छ साबुदाणा झाल्यानंतर मग आपण साबुदाणा बुडेल इतकं त्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. तर आता ह्या पाण्याचे प्रमाण याच्यापेक्षा जास्त असलं नाही पाहिजे. बघा इथं अगदी थोडंसं आपल्या बोटाचा अर्ध पेर बुडेल इतकं आपल्याला यामध्ये पाणी ठेवायचं आहे. आता हा साबुदाणा आपण छान झाकून ठेवायचा आहे. आता इथं मी रात्रभर हा साबुदाणा भिजवून असा झाकून ठेवलेला होता आणि सकाळी जेव्हा खिचडी करायच्या वेळेस बघितलं तर हा साबुदाणा छान फुलला गेलेला आहे आणि अगदी मोकळा सळसळीत झालेला आहे. पाण्याचं प्रमाण जर परफेक्ट असेल तर अगदी साबुदाणे असे मोकळे मोकळे होतात. त्यामुळं यापेक्षा जर जास्त पाणी घातलं तुम्ही तर काय होतं, अगदी त्यामध्ये साबुदाण्यात पाणी राहतं आणि त्या पाण्यामुळंच जेव्हा आपण खिचडी परततो तेव्हा त्या खिचडीचे गोळे तयार होतात. अशी मऊसूत खिचडी करण्यासाठी आपण पुढील साहित्य घेतलेलं आहे. साधारणपणे इथं 1 वाटीभर साबुदाणा आपण भिजवून घेतला होता, त्यामुळं त्याच वाटीने अर्धी वाटी एवढा शेंगदाण्याचा कूट आपल्याला साबुदाण्याच्या निम्मा कूट आपल्याला घ्यायचा आहे. इथं अर्धी वाटी मी इथं शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे. 2 चमचे साजूक तूप घेतलेलं आहे. तुम्ही इथं वनस्पती तुपाचा वापर किंवा तेलाचा वापरसुद्धा करू शकता. त्याचबरोबर 3 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, अर्ध्या लिंबाची फोड घेतलेली आहे, चवीनुसार मीठ, जिरं, त्याचबरोबर चवीनुसार साखर आणि 2 मध्यम आकाराचे बटाटे वाफवून चिरून घेतलेले आहेत. आता कढई छान गरम करून घ्यायची आहे आणि त्यामध्ये आपलं 2 चमचे तूप घालून घ्यायचे. तूप गरम झालं की लगेचच आपण त्याला जिऱ्याची फोडणी द्यायची आहे. बघा जिरे छान फुलले गेलेले आहेत. त्यामध्ये इथं हिरवी मिरची जी चिरून घेतलेली आहे ती घालून घ्यायची आहे. अगदी मिरचीतलं मॉइश्चर जाईपर्यंत ही मिरची छान तळून घ्यायची आहे त्या तुपामध्ये. तुम्हाला इथं मिरची वापरायची नसेल तर तुम्ही लाल मिरची पावडरचा सुद्धा खिचडीला वापर करू शकता.
आता सगळ्यात आधी मी काय करते, या तुपावरती ना साबुदाणा परतून घेते. प्रत्येकाची खिचडी करण्याची पद्धत वेगळी आहे. काही जण साबुदाण्यावरती शेंगदाण्याचा कूट मिक्स करून घेतात आणि मग मिरची वरती बटाटा परतून घालतात. पण मी आधी 2 मिनिट साबुदाणे छान तुपावरती परतून घेते फोडणीमध्ये आणि नंतर आपण उकडलेले बटाटे त्यावरती घालून शेंगदाण्याचा कूट, चवीनुसार मीठ, साखर घालून घ्यायची आहे आणि पुन्हा एकदा हा साबुदाणा सगळा व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. आता इथं मी उकडलेल्या बटाट्याचा वापर केलेला आहे. तुमच्याकडे जर कच्चे बटाटे असतील तर त्याच्या बारीक बारीक फोडी करून तुम्ही तेलावरती किंवा तुपावरती असा छान खमंग परतून वाफ काढून त्या बटाट्याला मग साबुदाणा असा परतून घेऊ शकता. इथं बघा अगदी छान वाफ यायला सुरुवात झालेली आहे आणि खिचडी अजिबात कढईला चिटकत नाही. हीच एक साईन असते आपला जो साबुदाणा आहे तो व्यवस्थित भिजल्याची. आता त्यावरती थोडंसं लिंबू घालून घ्यायचं आणि एक 5 ते 6 मिनिट पुन्हा एकदा आपण त्याला झाकण लावून घ्यायचं. साधारणपणे संपूर्ण खिचडी होण्यासाठी 10 ते 12 मिनिट लागलेले आहेत. छान त्याला वाफ येत आहे आणि इथं बघा खिचडीचा रंगसुद्धा किती छान बदलायला सुरुवात झालेली आहे आणि अजिबात कढईमध्ये ही खिचडी चिटकत नाही आहे. अगदी मोकळी सळसळीत अशी ही झालेली आहे आणि चवीला पण तितकीच छान लागते. पुन्हा एकदा आपण 5 मिनिटासाठी त्याला छान वाफवून घ्यायचं आहे. आता 5 ते 7 मिनिट झालेले आहेत. आता पुन्हा झाकण उघडून बघूया. अगदी आपली मौसूत आणि तितकीच मोकळी मोकळी खिचडी तयार झालेली आहे. आता प्लेटमध्ये याला काढून घेऊया. अगदी खिचडी मस्त लागते. खिचडी सगळ्यांनाच करता येते, पण आपल्या ज्या काही नवीन मैत्रिणी नुकत्याच स्वयंपाकघरामध्ये वेगवेगळे प्रयोग करतात त्यांच्यासाठी ही रेसिपी मी पोस्ट केलेली आहे. आजची जर रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक, शेअर, कमेंट करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.